मी पोलीस अधीक्षक सांगली जिल्हा सर्व सांगलीकरांना नम्र आवाहन करतो की आपल्याकडं जे मागच्या काही दिवसांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडत असल्यामुळं पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे, त्याबद्दल आपण सर्वांनी जिल्हा प्रशासनाला सहकार्य करावं. प्रशासन योग्य ते उपाययोजना करत आहे, खबरदारीचे पावलं पण त्या ठिकाणी उचललेली आहेत. नदीकाठी किंवा सखल भागामध्ये राहणाऱ्या नागरिकांना जेव्हा प्रशासनाकडून सूचना देण्यात येतील, आपण तात्काळ निवारा केंद्र किंवा न- जवळच्या नजीकच्या नातेवाईकांकडे आपण स्थलांतरित व्हावं. कुठेही आपण पुराचं पाणी येईपर्यंत वाट न बघता तात्काळ त्या ठिकाणी स्थलांतरित हो- होणं गरजेचं आहे. तसंच वाहतुकीकरिता जी रस्ते ही बंद करण्यात आलेली आहेत, ते रस्ते कृपया करून आपण वापरू नये. त्या ठिकाणी ते बंद केल्यामुळं बॅरिकेड्सही टाकलेले आहेत आणि योग्य तो पोलीस बंदोबस्तही नेमलेला आहे. आपल्याला वाहतुकीला पर्यायी मार्गही स्थानिक प्रशासनाकडून वेळोवेळी कळवण्यात येत आहे. त्या मार्गांचा आपण वापर करावा. कुठेही आपला जीव धोक्यात घालू नये आणि प्रशासनाला मदत करावी. जय हिंद.